नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. निवडणुका होणारच, स्थगिती नाही. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला आणि सर्व इच्छुक उमेदवारांचा जीव भांड्यात पडला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की नाही होणार, या निवडणुकांचं भवितव्य आज सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून होतं. या सर्वोच्च न्यायालयानं आज जो निर्णय दिला त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला. 40 नगरपालिका आणि 17 नगरपंचायती अशा एकूण 57 ठिकाणी 50% आरक्षण मर्यादा ओलांडल्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली होती. त्यामुळे या 57 ठिकाणी निवडणूक रद्द करण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावर आली. सुरुवातीला 19 नोव्हेंबरला त्यावर सुनावणी झाली, मग 25 नोव्हेंबर ही तारीख देण्यात आली. आता न्यायालयानं 28 नोव्हेंबरला आम्ही निकाल देऊ असं म्हटल्यानंतर आज सकाळपासूनच महाराष्ट्रात एकच चर्चा होती की सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की नाही होणार. पण आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा इच्छुक उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला. मुळातच 4-4.5 वर्ष प्रशासक राज, त्यामुळे नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिका या ठिकाणचा कारभार हे प्रशासकच हाकत होते. त्यामुळं आता कुठेतरी निवडणुकांचं बिगुल वाजलं असतानाच आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आणि उमेदवारांच्या हृदयाची धडधड वाढली. आज तर सकाळपासूनच धाकधूक सुरू होती, पण अखेर सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं की निवडणुका होणारच. राज्य निवडणूक आयोगानं जो वेळापत्रक कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यानुसार निवडणुका होतील, त्या कुणीही रोखू शकणार नाही, स्थगिती आम्ही देणार नाही असं स्पष्टपणे म्हटलं. आणि 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यानं या निवडणुका रद्द व्हाव्यात अशी जी याचिका दाखल करण्यात आली होती ती याचिका देखील सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली.
मुळात हा सगळा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयानं मात्र एक अट आहे, ती अट महत्वाची घातलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलंय की आता ज्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका आहेत त्या वेळापत्रकानुसार होतील, पण जिथं 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे त्या ठिकाणची जी काही निर्णयाची भूमिका आहे ती 21 जानेवारीला होईल. याचाच अर्थ पुढची सुनावणी 21 जानेवारीला ठेवली आहे. म्हणजेच आता 2 डिसेंबरला नगर परिषद नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. आता जो 3 तारखेला निकाल लागणार त्यावेळी जे विजयी उमेदवार होतील ते गुलाल उधळतील, खुश होतील, पण जरा जपून गुलाल उधळा, कारण न्यायालयाचं म्हणणं असं आहे, जर 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचं सिद्ध झालं आणि जो कोणी उमेदवार विजयी झालेला आहे त्याच्या विरोधात निकाल गेला तर मात्र त्याच्यावर गंडांतर येऊ शकतं. त्यामुळं न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की आता नगर परिषद आणि नगरपंचायतीनंतर ज्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत त्यांना उशीर लावू नका, तिथं विलंब करू नका. पण त्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करताना सुद्धा 50% आरक्षण मर्यादा ओलांडली जाणार नाही याची देखील काळजी घ्या. याचाच अर्थ 21 जानेवारीला सर्वोच्च न्यायालय 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा जो निर्णय देईल तो निर्णय जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेला देखील लागू होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं आज सर्वोच्च न्यायालयात ही कबुली दिली की 40 नगर परिषदा आणि 17 नगरपंचायतीमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. पण आता 2 डिसेंबरला तर मतदान आहे. शिवाय जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महापालिकेच्या निवडणुका अजून जाहीर व्हायच्यात. या सगळ्या संदर्भामध्ये शेवटी सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की बाठिया आयोगाचा अहवाल आहे तो आता बेंचमार्क बांधूयात, त्याच्यावर नंतर सविस्तर चर्चा होत राहील, पण निवडणूक कार्यक्रम कुठेही थांबवणार जाणार नाही, तो कुणीही रोखू शकणार नाही. याचाच अर्थ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका देखील होण्याची शक्यता आता वाढलेली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या आरक्षणाचा कार्यक्रम ऑलरेडी जाहीर झालाय. फक्त आता जी काही नामांकन प्रक्रिया आहे, निवडणूक कार्यक्रम जो आहे तो डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. एकंदरीत काय, निवडणुका होणारच. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा. कॅमेरामन पियुषसह मी संदीप चव्हाण, PCMC news.